रोहित शर्मा थेट वर्षा निवासस्थानी, घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मा यांनी काही दिवसांपूर्वी कसोटी क्रिकेटच्या फॉरमॅटमधून निवृत्ती घेतल्याची माहिती आपल्या चाहत्यांना इंस्टाग्रामवर पोस्ट करत दिली होती. त्यानंतर काल रोहित शर्माने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली आहे. मुख्यमंत्र्यांनी आपल्या सोशल मीडियावर रोहित शर्माबरोबर फोटो पोस्ट केली आहे व वर्षा या माझ्या निवासस्थानी भारतीय क्रिकेटपटू रोहित शर्माचे स्वागत करणे, त्याला भेटणे आणि त्याच्याशी संवाद साधल्यानंतर खूप छान वाटले असे कॅप्शन लिहिले आहे. मात्र अचानक रोहित शर्माने देवेंद्र फडणवीसांची भेट का घेतली हे मात्र अद्याप समोर आलेले नाही. खेलो इंडिया युथ गेम्स 2025मध्ये मुंबईच्या परिना राहुल मदान पोटरा हिने 3 सुवर्ण आणि 2 रौप्य पदक पटकावून आपली क्षमता सिद्ध केली आहे. तिने केलेल्या या कामगिरीबद्दल तिचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. परिना राहुल मदान पोटरा हिला लोकनिर्धार चॅनलकडून हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध हॉलिवूड चित्रपट निर्माते आणि ऑस्कर पुरस्कार विजेते रॉबर्ट बेंटन यांचे वयाच्या 92व्या वर्षी निधन झाले आहे. या दुःखद बातमीने संपूर्ण चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. रॉबर्ट बेंटन यांनी अनेक ऐतिहासिक चित्रपट बनवले. क्रेमर वर्सेस क्रेमर या चित्रपटाचे लेखक आणि दिग्दर्शक म्हणून हॉलिवूडमध्ये आपली ओळख निर्माण करणे रॉबर्ट बेंटन यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक ऐतिहासिक चित्रपट केले आहेत. त्यांची कारकीर्द जवळजवळ 6 दशकांची आहे. हॉलिवूडच्या कथा पडद्यावर आणणारे रॉबर्ट बेंटन हे नेहमीच त्यांच्या कारकिर्दीत उत्कृष्ट चित्रपट बनवण्यासाठी ओळखले जातात आणि लोक अजूनही त्यांच्या चित्रपटाचे वेडे आहेत. आता ते जरी जगात नसले तरी त्यांची आठवण चाहत्यांमध्ये नेहमीच जिवंत राहणार आहे. लोकनिर्धार चॅनलकडून रॉबर्ट बेंटन यांना भावपूर्ण श्रद्धांजली. रे रोड केबल स्टेड ब्रिज व टिटवाळा रोड ओव्हरब्रिजचे उद्घाटन. Maharashtra Rail Infrastructure Development Corporation, Maharashtra शासन आणि रेल्वे मंत्रालय यांचा संयुक्त उपक्रम असलेल्या Ray Road cable stayed road overbridge व टिटवाळा रोड ओव्हरब्रिजचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. महारेलद्वारे मुंबईतील पहिला केबल स्टेड रोड ओव्हरब्रिज उभारण्यात आला असून यामुळे निश्चितच स्थानिकांना लाभ होणार आहे.
न्यायभूषण गवई यांच्या रूपात देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी महाराष्ट्रातील न्यायमूर्ती विराजमान. देशाचे 52वे सरन्यायाधीश म्हणून महाराष्ट्राचे सुपुत्र न्यायभूषण गवई यांनी आज शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी आपल्या मातोश्री श्रीमती कमलताई गवई यांच्या पाया पडले. भारताच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांनी न्याय गवईंना सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. ते न्याय के. जी. बाळकृष्ण यांच्यानंतर या पदावर विराजमान होणारे दलित समाजातील दुसरे व्यक्ती आहेत. ही संविधानाची मोठी देणगी असून देशासाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचे वडील माजी राज्यपाल दिवंगत रा. सु. गवई हे देखील भारतातील दलित चळवळीतील महत्त्वाचे नाव होते. या दोन्ही पिता पुत्रांनी आपापल्या क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यातून या देशातील मागास घटकांना प्रेरणा देण्याचे, त्यांचा आत्मविश्वास जागविण्याचे मोलाचे काम केले आहे. कलम 370 रद्द करून जम्मू आणि काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करण्याचे समर्थन करणाऱ्या खंडपीठाचाही भूषण गवई भाग होते. 2016च्या नोटाबंदीला घटनात्मक आणि कायदेशीरदृष्ट्या योग्य घोषित करणाऱ्या खंडपीठाचेही सदस्य होते. निवडणूक देणग्यांसाठी इलेक्टोरल बाँड योजना रद्द करण्याचा निर्णय देणाऱ्या खंडपीठाचाही भूषण गवई हे भाग होते. आगामी काळातही न्यायभूषण गवई यांनी आपल्या पदाच्या माध्यमातून अशाच पद्धतीने उत्तम व न्यायसंगत न्यायदान करून देशाची न्यायव्यवस्था अधिकाधिक बळकट व लोकाभिमुख करावी, यासाठी त्यांना मनःपूर्वक शुभेच्छा.